काय ठेवायला लावली
म्हणजे आवरायची बुंबा बुंब आहे बॉस.
तुझी एवढी धावपळ चालू का बरं मला ते सांग पहिले.
माझा वाढदिवस आहे ना, माझा बड्डे. चाल, माझ्या बड्डेला कोणीच काही करत नाही आणि कधीच केलं नाही, आणि मी लोकांच्या बड्डेसाठी मरमर मरते.
हा ना.
मग बरोबर आहे ना? तुमच्या ब- मागच्याही बड्डेसाठी हर्षूचा आणि तुमचा बड्डे होता, तुमची तयारी मीच केली होती ना?
हम्म.
आणि आता कोणी केली?
तेच की.
आज तीन वाजेपासून नाही आणि मी नुसती दमते गेलं.
स्कूटीचं पेट्रोल संपलं, मोठा किस्सा होता तो. वा मस्त, असं मिनिमलिस्टिक, एकदम साधं सोजवळ सोपं. अं, या घराबद्दल थोडीशी माहिती द्या ना तुम्ही नवीन.
हे आमचं नवीन घर आहे जे आम्ही दोन दिवसात बदललंय. अचानक प्लॅन झाला ना, अचानक सर्वच इकडे तिकडे सामान शिफ्ट केलं, आणलं, लावलं. मी तर खूप दमते आठ दिवसापासून. माझ्या दमण्याला म्हणजे डायरेक्ट विषयच नाही किती दमते.
बघ.
माझा नवरा मला कवडीची हेल्प करत नाही, अजिबात नाही.
हा का? आजचा काय प्लॅन आहे इथं? वाव, गुलाबजामुन, गणपती बाप्पा मोरया, मंगल.
काय काय माहिती जेवणाला?
हम्म.
गुलाबजामुन आहेत, पनीर बिर्याणी, कोशिंबीर आहे, पापड आहेत, लोणचं आहे, बस एवढंच आहे.
हम्म. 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 हम्म.
<laughs>
एवढंच खूप झालं ते.
खूप झालं.
यार दा खैर करे, यार दा खैर करे, लगा दी पैर करे, यार दा खैर करे.
माझा ड्रेस छान नाही आहे का? किती छान आहे.
मस्त आहे, मस्त.
फुगटचा आहे, दही पुलावर घेतलाय, कमी किमतीत भेटलाय. घालून मोकळं व्हायचं, वापरून मोकळं व्हायचं, जीव लावून काहीच महत्व नाही.
आज आहे, उद्या आहे दसरा, प्रॉब्लेम सगळे विसरा. आज माझा बड्डे आहे. अश्विनीने खूप सारी तयारी केली आहे. जल जंग अं, जय्यत तयारी म्हणता येईल तुम्ही. वाव, <laughs> तयारी म्हणजे अश्विनीची काही विषय नसतो. ऑफिस दिवसभर होता आज, ऑफिस केलं. अश्विनी नेहाताईंकडे जाऊन बड्डेसाठी तयारी केलेली आहे. अं, हम्म.
हम्म, आम्ही थोडेसे गरीब झालो बरं का, कारण का <laughs> काय सोळा मध्ये आठ मध्ये पदार्पण करणं सोपं थोडं असतं.
हम्म.
इन्व्हेस्टमेंट.
तेच सांगतोय का मग?
एक एक लाख रुपये झाले असते ना, साडेसात जॉब म्हणजे.
आत्ता दोन तीन दिवस झाले त्याला जाऊन.
हां, मग तो
तिला सव्वा नऊ महिने, सव्वा नऊ महिने झाले.
रक्कम पैसे असे राहतात ते ते ओवाळल्यानंतर ब उपयोग येते. शूटिंग असा काय तुमचा सांगायला पाहिजे.
काय?
शूटिंगवाला असं काय नाही सांगत नाही मी.
इकडं बघा तुम्ही.
आता टाकायचे.
हम्म. भारी झालंय. केकची गरज.
द्या पैसे. पैसे मलाच रिटर्न मिळाले.
चालू झालाय का तो?
हा दोन आमचा, तुम्ही दोन नंबर, आम्ही चार नंबर.
जमलेत का गुलाबजाम करा?
कुठे राहिलं खेळ, कुठे राहिलं झुललं, हे नाही.
म्हणजे माझा बड्डे, हर्षूचा बड्डे, मागच्या वर्षी तुमचाही बड्डे नेहा त्यांनी सेलिब्रेट केला होता.
हा.
त्यांच्यामुळेच बड्डे पूर्ण होता.
पण आज ना गिफ्ट नाही ग काय आणायला मिळालं आपण नंतर,
ते
नाही, गिफ्ट
म्हणजे मनीषा बाई आपण नंतर
गिफ्टचा नाही काही, बड्डे तुम्ही करता डायरेक्ट दरवेळचा.
गिफ्ट पेक्षा गिफ्ट पेक्षा वेळ देणं खूप मोठं राहतं.
To you, happy birthday dear, happy birthday to you.
Niranjan झाला का?
उड़ता ही फिरूं इन हवाओं में कहीं, या मैं झूल जाऊं इन गदाओं।
हवाओं में कहीं जाओ इन हवाओं में कहीं.